जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे जुना देशमुखपट्टा आदत हिंद केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या आदत हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर देखील आला होता. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या आदत हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर व दैवत गोवेकर यांचा आदत रोमन गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 5मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 36मध्ये बकासूरने व आदत रोमनने गटाला सुट्टा निकालच घेतला होता. पण मित्रांनो, तोंडावरती बकासूरच्या व रोमनच्या गाडीने तास पलटी केला आणि त्यामुळेच या गट क्रमांक 36मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, आजसुद्धा गाडी खूप सुंदररित्याच पाहिली होती, पण मित्रांनो, तोंडावरती बकासूरच्या गाडीने तास पलटी केला आणि त्यामुळेच आज बकासूरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, कालसुद्धा बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाच्या गाडीने तास पलटी केला होता आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला पराभव स्वीकारावा लागला होता. तर मित्रांनो, कुठेतरी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा बॅडलकच म्हणता येईल, कारण मित्रांनो, दोन्ही दिवस बकासूर खूप सुंदररित्याच पाहिला होता, पण मित्रांनो, गाडीने तास पलटी केल्यामुळे बकासूरला पराभव स्वीकारावा लागत आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही.